नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
ओम गण गणपतये नमः. ओम नमस्ते गणपतये. मोरया मोरयाच्या जयघोषाने तब्बल पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत अथर्वशीर्ष पठणातून गणरायाला नमन केले. गणेश नामाचा जयघोष करीत ऋषीपंचमीनिमित्त आयोजित सोहळ्यात ऊर्जेनं भारलेल्या वातावरणात हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्ताने पाहायला मिळाला. अथर्वशीर्षासोबतच महाआरती आणि गणरायाचा गजर करीत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीनं ट्रस्टच्या एकशे तेहतीसाव्या वर्षीच्या गणेशोत्सवात उत्सव मंडपासमोर आयोजित अथर्वशीर्ष पठण सोहळ्याच्या वेळी खासदार सुनेत्रा पवार, पुणे विभागाच्या धर्मादाय सह आयुक्त रजनी क्षीरसागर, न्यायाधीश किरण क्षीरसागर, प्रसेनजित फडणवीस, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, राजाभाऊ चव्हाण, शुभांगी भालेराव, अर्चना भालेराव, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यती यतीश रासने, सौरभ रायकर, मंगेश सूर्यवंशी, तुषार रायकर, अंकुश रासने यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाऊस असला तरी पारंपरिक वेशात मध्यरात्री दोन वाजल्यापासून महिलांनी या उपक्रमाकरिता हजेरी लावण्यास सुरुवात केली. या उपक्रमाचे चाळीसावे वर्ष होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी शंखनाद केल्यानंतर सोहळ्याला प्रारंभ झाला आणि त्यानंतर मनशांत करणारा ओंकार जप, गजानना गजानना मंगलमूर्ती गजानना या गणेशगीताच्या सादरीकरणाने वातावरण मंत्रमुग्ध झाले. महिलांनी मुख्य अथर्वशीर्ष पठण करीत गणरायाला नमन केले. मोरया मोरया दगडूशेठ मोरया असा गणेश नामाचा गजर करताना प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरील उत्साह ओसंडून वाहत होता. दगडूशेठच्या उत्सव मंडपापासून ते नानावाड्यापर्यंतच्या परिसरात महिलांनी अथर्वशीर्ष पठणाकरिता गर्दी केली. भक्तिरसात तल्लीन झालेल्या वातावरणात कार्यक्रमाची सांगता आरतीने झाली. महिला हात उंचावून टाळ्यांचा गजर करीत गणरायाला नमन करत होत्या.
जय महाराष्ट्र. आजचं आजचं हे माझं या वर्षीचं पहिलं वर्ष होतं. अनुभव फार सुंदर वाटला. सुरेखा.
दृश्य बघायला भेटलं आणि अ, फार छान वाटतंय की अ, बाप्पांचा एवढ्या पासून आपण जवळून सगळं अनुभवतोय आणि खूप छान वाटतं.
तुमचं नाव?
अंतरा शिंदे.
आज अ, इथे दगडूशेठ गणपतीच्या इथे अथर्व शीर्षाचा कार्यक्रम झाला. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि अ, सर्व बायका, इथलं जे वातावरण होतं ते एकंदर इतकं छान होतं आणि एवढी वेगळी एनर्जी फील होत होती वातावरणात की खरंच म्हणजे असं अ, शब्दांमध्ये ते सांगता ये- येऊ शकणार नाही. पण हा कार्यक्रम आजचा खूपच छान झाला.
जय गणेश. हा माझा आता सहावं सातवं वर्ष आहे आणि दरवेळेस सारखा ह्या वर्षीही खूप आतुरतेने आम्ही ह्या दिवसाची वाट बघत होतो आणि एक्सप्लेन करता येणार नाही, गुजबम्स देईल असा एक्सपिरियन्स आहे इथला दरवर्षीचा. बरेच वर्ष स्टेजवर आता व्हॉलेंटिअरिंगचा पण एक्सपिरियन्स मिळालाय आणि अ, तृप्त करणारा एक्सपिरियन्स आहे हा. धन्यवाद.
तुमचं नाव?
वेदांगी मेरुकर.
गणपतीच्या डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने कुणीही दर्शनासाठी जाण्याचा प्रयत्न करू नका.
आज अथर्वशीर्ष पठण आहे. पहाट एवढी सुंदर झाली, पहाट एवढी सुंदर झाली आहे, सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत.
अथर्व शीर्षाला असलेल्या महिलांनी कृपया पहिले दर्शन करून बाहेर पडायचंय.
काय वाटतंय नेमकं?
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे. कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय अथर्वशीर्ष पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि अ, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय. अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
काय मग
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव.
हा महिलांचा उत्सव असतो.
नमस्कार.